तुमच्या पार्टनरची सध्याची काय feeling आहे तुमच्यासाठी, करंट एनर्जीज काय आहेत ते आपण पटापट चेक करूया. ओके, जे माझे व्ह्युअर्स आहेत त्यांच्या पार्टनरची काय feeling आहे, हे जे मॅरेज आहेत त्यांच्यासाठी सुद्धा हा मेसेज राहणार आहे. ओके, जे माझे व्ह्युअर्स आहेत त्यांचे, ओके, विचार करतात आहे तुमचा डेफिनेटली. ओके, काय feeling आहे माझ्या व्ह्युअर्ससाठी, जे त्यांचे Partner आहेत त्यांच्या काय feeling आहे माझ्या व्ह्युअर्ससाठी, काय विचार करतायत ते. ओके, सगळं मन सगळं लक्ष त्यांचं तुमच्याकडेच आहे, विचार मनामध्ये फक्त आणि फक्त तुमचाच चाललाय. येस, जे माझे व्ह्युअर्स आहेत त्यांचे Partner तुमच्याविषयी काय विचार करतायत, प्लीज प्रोव्हाइड this message. काय विचार करतायत, काय feeling आहे आता करंट feeling, हे आपण ट्वेंटी फोर अवर्ससाठी चेकिंग करतोय. ओके, त्यांनी ना काही गोष्टी तुमच्या नात्यामध्ये बांधून तरी ठेवल्यात किंवा अशा धरून ठेवलेल्या आहेत. ओके, त्यांना थोडंसं आता रिअलाईज होत आहे, त्यांनी काही गोष्टी ना तुमच्या नात्यामध्ये थोड्याशा बांधून ठेवलेल्या आहेत. त्यामुळे लॉंगमध्ये गोष्टी गेल्यात तुमच्या रिलेशनशिपमध्ये. त्यांना त्यांच्या पद्धतीनं काही गोष्टी हव्या होत्या. ओके, त्यांच्या पद्धतीनं राहणं आवडत होतं त्यांना. हां, असं काहीतरी मेसेज येतोय. तुमच्याबद्दल feeling तर आहे, डेफिनेटली आहे. लव कार्डमधून आपण चेकिंग करूया तुमच्यासाठी काय मेसेज असणार आहे. जे माझे व्ह्युअर्स आहेत त्यांचे Partner तुमच्याविषयी काय विचार करतायत, प्लीज प्रोव्हाइड this message. त्यांचे Partner तुमच्याविषयी काय विचार करतायत, प्लीज प्रोव्हाइड this message. बघूया तुमचे Partner तुमच्याविषयी काय विचार करतायत. Okay, my heart is open and ready for you. Okay, ते तयार आहेत तुमच्या प्रेमाचं एक म्हणतो ना प्रपोजल घ्यायला ते तयार आहेत. त्यांना काही गोष्टी रिअलाईज झाल्यात असं मला वाटतं. ओके, त्यांना जाणवते की जाणून बुजून त्यांनी तुम्हाला लांब केलंय किंवा थोडंसं पुश आउट केलंय तुम्हाला त्यांच्या लाईफमधून, थोडंसं त्यांना feeling यायला लागल्या. Feeling येते त्यांना, त्यांना आहे काही ना काहीतरी feeling आहे तुमच्याबद्दलचे. त्यांना त्यांना परत यायचं आहे तुमच्या लाईफमध्ये. काही गोष्टी त्यांनी धरून ठेवलेल्या होत्या, त्या गोष्टी आता त्यांना तिथून रिलीव्ह करायच्या आहेत आणि तुमच्या लाईफमध्ये परत एकदा यायचं असं मला वाटतंय. अजून एक मेसेज चेक करूया. Please provide this message. One one card please, one card.
Thank you so much. Yes, I am draw to your like magnet. त्यांना मॅग्नेटसारखं वाटतं, तुमच्याकडे खेचलं जा गेल्यासारखं वाटतं किंवा तुमच्याकडे येण्यासाठी ते उत्सुक पण आहेत. एक मॅग्नेट जसं असतं ना तसं त्यांना फील होतं तुमच्याकडे येण्यासाठी. कोणत्याही गोष्टीमध्ये, कोणत्याही याच्यामध्ये ते तुम्हाला चूज करतात आणि खूप बेस्ट आहात तुम्ही त्यांच्यासाठी, असं पण त्यांना फील होत आहे. ओके, आत्ताचा हा लव्ह मेसेज होता, तुम्हाला कसा वाटला मला डेफिनेटली सांगा. Okay, thank you so much. आत्ताचा लव्ह मेसेज आपण चेक करूया. feeling तुमच्या दोघांची याच्यामध्ये चेक करणार आहोत आपण, तुमची प्लस तुमच्या Partnerची दोघांची feeling येते चेक करणार आहोत. ओके, जे माझे व्ह्युअर्स आहेत त्यांची feeling plus तुमच्या Partnerची feeling येते चेक करायचे. Please promote this message. Okay, तुम्ही कंप्लीट नाही आहात तुमच्या Partnerशिवाय असं तुम्हाला डेफिनेटली वाटतं. तुम्ही त्यांच्याशिवाय पॉसिबल करत नाही आहे तुमची लाईफ. तुमची जीही काही लाईफ आहे त्याच्यामध्ये ज्याही काही गोष्टी आहेत त्या पॉसिबल नाही आहेत त्यांच्या व्यतिरिक्त. तुमच्या Partnerच्या व्यतिरिक्त तुमची लाईफ तुम्हाला पॉसिबल वाटत नाही आहे. तुमचा एक पार्ट आहे, एक लाईफचा असा पार्ट आहे जो तुमच्यासाठी खूप इम्पॉर्टंट आहे, एक असा पीस आहे जो तुमच्या लाईफसाठी एक असा भाग आहे जो तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. ओके, ही जी दुसरी feeling आहे ते दोन्ही बाजून आहे, तुमच्या Partner आणि तुमची दोघांची feeling येते येते. Okay, I am giving a space so you don't lose what. काही गोष्टी अशा झाल्यात किंवा की तुम्ही असं हे झालेलं आहेत, लूज झालेल्या आहेत कुठल्या गोष्टींमध्ये, थोडंसं काही प्रॉब्लेममध्ये तुमच्या दोघांमध्ये गोष्टी आलेल्या असतील. ओके, थोडंसं वेळ हवा आहे I think तुमच्या Partnerला किंवा ओ तुमच्या Partnerला किंवा तुम्हाला थोडासा वेळ हवा आहे काही गोष्टींसाठी. Okay, our soul connection with before you want, म्हणजे तुम्हा त्यांना वाटतं की हे कनेक्शन खूप जास्त महत्त्वाचं आहे त्यांच्यासाठी.